कोल्हार खुर्द येथील बिरोबा महाराज यात्रोत्सव 26 मार्चपासून सुरू. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील नागरिकांचे ग्रामदैवत बिरोबा महाराजांचा यात्रा महोत्सव बुधवार दिनांक 26 मार्च ते सोमवार दिनांक 31 मार्च 2025 या कालावधीत संपन्न होणार असल्याची माहिती यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी दिली आहे. बुधवार दिनांक 26 मार्च रोजी संध्याकाळी 8 वाजता संबळ वाद्याच्या तालावर गावातील वाड्यासमोर दशावतारी खेळच्या खेळात प्रारंभ होणार आहे. यात रामायण महाभारतातील राम, लक्ष्मण, सीता, गणपती, सरस्वती, त्राटिका, रावण, हनुमान मुखवट्याचे सादरीकरण करण्यात येणार आहे. यात्रेनिमित्त मंदिर रावर विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. रहाट पाळणे, खेळणी, मिठाई दुकान लावण्यात येणार आहे. गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्च रोजी सकाळी 7 वाजता श्री क्षेत्र पुणतांबा येथून पायी कावडीनं आणलेल्या गंगाजलाने बिरोबा महाराज मूर्तीस जलाभिषेक, गावातील सर्व मंदिरावर नवीन ध्वज लावण्यात येणार आहे. 10 वाजता गावातील हनुमान मंदिर येथे ग्रामपुरोहित वर्षाचे पंचांग सांगणार आहे. संध्याकाळी 4 वाजता सहवाद्य, काठीची मिरवणूक, शोभेचे दारूची काम, फटाक्याची आतषबाजी, मंदिरासमोर जागरण गोंधळाचा कार्यक्रम. रात्री 8 वाजता प्रवरा माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात दशावतारी खेळ प्रारंभ होणार आहे. सोमवार दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 6 वाजता देवीच्या मिरवणुकीने आखाडीच्या कार्यक्रमाची सांगता. सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर कलाकारांचा हजेरीचा कार्यक्रम. दुपारी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा होणार आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घ्यावा व यात्रा शांततेत पार पाडावी असे आवाहन यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी केले आहे.